उदगाव गणेश कॉलनीतील नागरिकांचा मतदानावर बहिष्कार. अडीच वर्षापासून सांडपाण्याचा प्रश्न सोडवला नसल्याने निर्णय. उदगाव तालुका शिरोळ येथील गणेश कॉलनीमधील सांडपाण्याचा प्रश्न गेल्या अडीच वर्षापासून लोकप्रतिनिधींनी सोडवला नसल्याने तेथील नागरिकांनी विधानसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकला.
उदगाव गणेश कॉलनी येथे गेली अडीच वर्षापासून सांडपाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. यामुळे साथीचे आजार पसरत आहेत. याकडे ग्रामपंचायत, पंचायत समितीसह स्थानिक लोकप्रतिनिधींनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. याबाबत अनेक वेळा तक्रारी व निवेदन देऊनही पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याने या कॉलनीतील नागरिकांनी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलाय.
महिला पाण्याचं विल्हेवाट करायला पाठीमागं पुढं कुठं जागा नाही आहे आणि ठिकाण हे गणेश कॉलनीमध्ये आम्ही राहतोय.
ठिकाण सांगा. उदगाव.
गेली 2.5 वर्ष झालं महिला इथं गटरीचं पाणी पास आउट होत नाही, प्रत्येकाच्या दारासमोर साचून राहिलेलं आहे. रस्त्यावर काही जण रस्त्यावर सोडलं ओव्हरफ्लो झाल्यानंतर. डेंग्यू चिकनगुनियाचे पेशंट भरपूर आहेत आमच्या कॉलनीमध्ये. कोणी ग्रामपंचायतीकडे गेलो आम्ही, सगळ्यांच्याकडे आम्ही गेलो आहे, पण आरोग्य खात्याची लोकं पण येऊन गेली, ग्रामपंचायतला तसं लेटर पण दिले, सगळं पुरावा आमच्याकडे आहे. आणि कोणीही आमदार खासदारांच्यापर्यंत सुद्धा आम्ही जाऊन आलो, पण आश्वासन फक्त दिले त्याने.
आश्वासन दिले,
मग आमचं काम झालं नाही आहे, मग आता आम्ही बहिष्कार टाकलोय. संपूर्ण कॉलनी निषेध केलोय आम्ही.
2 वर्ष 2 वर्ष आमदार खासदारांच्या पाठीमागे लागलो.
2-2.5 वर्ष झालं, 2-2.5 वर्ष झालं मागं लागलो आम्ही सगळ्यांच्या.
शिरोळला पण जाऊन आलो, बायका जाऊन आलो.
शिरोळला जाऊन आलो, सगळीकडे जाऊन आलो आम्ही, कोणीही दखल घेतलेला नाही आहे.
तहसीलदार बीडीओंच्याकडे गेलेलं सांगा.
तहसीलदार, BDO ऑफिसरांच्याकडे, आमदार खासदारांच्या सगळ्यांच्यापर्यंत आम्ही जाऊन आलेलो आहे. इथं दररोज उठून ह्या पाण्यामुळे आमच्या आमच्यात भांडणं व्हायला लागले आणि कोणी इकडे यायला सुद्धा तयार नाही.
बोरचं पाणी सुद्धा बाद व्हायला लागलं.
यावेळी अश्विनी मडिवाळ, अनिता चौगुले, प्रतिभा पाटील, संगीता शिंदे, सुजाता मातनाईक, रावसो मडिवाळ, विजय पोद्दार, सुरेश शिंदे, सावकार चव्हाण, विजय पाटील, कामदेव बंडकर यांच्यासह कॉलनीतील नागरिक व महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी संतोष बिडवे सह कृष्णा थेकन्ना, उदगाव.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.